आता हे मंगलाष्टका प्रकरण कुठनं आलं? तर कोरकू जमात आहे आणि आदिवासी जमाती आहेत. त्या आमचे एक मित्र गोविंद गारे नावाचे आदिवासी आणि आदिवासी संस्था पुण्यामध्ये आहे मोठी, ते बाकीचं काही सांगत नाही. तर त्यांनी त्या आदिवासी बायकांची लग्नातली गाणी हे केली. आता त्या लग्नातल्या गाण्याला धवलेरी, ती लग्न लावणारी बाई असते, ती म्हातारी असते, त्या टोळीमधली सगळ्यात म्हातारी, तिला धवलेरी म्हणायचं. आम्हाला फक्त महानुभाव वाङ्मयातली ती महदंबा माहिती आहे शिक्षित लोकांना, परंतु मुळामधली ती आदिवासी जमातीमधली म्हातारी बाई लग्न लावते, ती पुरोहित असते आणि ती जी गाणी म्हणते तिच्या भाषेमध्ये त्याला मंत्रांची प्रतिष्ठा असते. दुसरे मंत्र बिंत्र काही नसतात. अलीकडे जरा शिकलेली मुलं भट ब्राह्मणाला बोलवायला लागली लग्न लावायला, परंतु मुळामध्ये ती धवलेरीची गाणी आहेत. आणि ती काय करते, सगळ्या जुन्या जमातींच्या मध्ये निसर्ग आणि मी, म्हणजे निसर्ग आणि माणूस याच्यामधला आप्तसंबंध सगळीकडे जोडलेला असतो. तो गाण्यामध्ये असतो, कथेमध्ये असतो, चालीरीती रूढींच्यामध्ये असतो, असं आपल्याला अनेक ठिकाणी दिसतं. तर त्याच्यामध्ये त्या धवलेरीचं गाणं आहे, ती सगळ्या निसर्ग तत्वांना देवता म्हणून हाक मारते आणि ती साधवते कशी, साध कशी घालते. रुखिया देवा साविध रेवा, नदिया देवा साविध रेवा, सागर देवा साविध रेवा, कणसी देवा साविध रेवा, सूर्या देवा साविध रेवा, शुभमंगल सावधान. हा जो स्वर आहे या स्वराचं मूळ त्या आदिवासीच्या धवलेरी गाण्यामध्ये आहे. माझा मुद्दा आदिम ते अद्यतन. आम्हाला चाली रीती रूढी धर्मांतरानंतर सुद्धा आमची ही संस्कृतीचा एक प्रवास असा चाललेला दिसतो आणि त्याच्यातलं तारतम्य आपण समजून घ्यावं. अभिजात मराठी मिळाल्यानंतर आम्हा